नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपलं स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण माहितीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला माहितीचे स्पष्टीकरण करूया. कर्मचाऱ्यांना वेतन आयोग, वेतन आयोगातील वृद्धी जाणून घ्या सविस्तर माहिती. या संदर्भात पे कमिशनच्या संदर्भात दिली येणारी माहिती. पे कमिशन आतापर्यंत कर्मचाऱ्यांना लागू करण्यात आलेले वेतन आयोग, वेतन आयोगातील वृद्धी जाणून घ्या सर्व आकडेवारी. या संदर्भामध्ये टायटल आहे सरकारी कर्मचाऱ्यांना आतापर्यंत लागू करण्यात आलेले वेतन व वेतन आयोगातील वृद्धी जाणून घ्या सविस्तर माहिती. या संदर्भात सरकारी कर्मचाऱ्यांना आतापर्यंत वेतन आयोग, वेतन आयोगामध्ये किती प्रमाणात वेतन वाढ झाली आणि त्यावेळी कोणते सरकार होते याबाबत सविस्तर माहिती पुढील प्रमाणे पाहूया. सरकारी कर्मचाऱ्यांना पहिला वेतन आयोगाची सुरुवात एकोणीसशे सत्तेचाळीस साली झाली. दुसऱ्या आणि यामध्ये चाळीस टक्के वेतन वाढ करण्यात आली. यावेळी देशात काँग्रेसची सत्ता होती. तर दुसरा वेतन आयोग सन एकोणीसशे एकोणसाठ साली लागू करण्यात आला. यावेळी वेतनात चक्क पन्नास टक्क्याने वाढ करण्यात आली. तर तिसरा वेतन आयोग एकोणीसशे त्र्याहत्तर साली लागू करण्यात आला. त्यावेळी वेतनामध्ये चक्क पंचवीस टक्क्याने वाढ करण्यात आली. यावेळी देखील काँग्रेसची सत्ता होती. आतापर्यंत जे आयोग लागू झाले होते ते काँग्रेसची सत्ता होती. तर चौथा वेतन आयोग हा सन एकोणीसशे शहाऐंशी साली लागू झाला आणि त्याही वेतना त्यावेळीही वेतनामध्ये चक्क चाळीस टक्के वाढ करण्यात आली. यावेळी देखील काँग्रेसची सत्ता होती. तर पाचवा वेतन आयोग हा लागू केला त्यावेळेस एकोणीसशे शहाण्णव साली लागू करण्यात आला. यावेळी चक्क पस्तीस टक्क्याने वाढ लागू करण्यात आली. यावेळी देखील काँग्रेसची सत्ता होती. त्यानंतर सहावा वेतन आयोग लागू केला तो दोन हजार सहा साली लागू झाला लागू करण्यात आला. यावेळी कर्मचाऱ्यांच्या वेतनात चाळीस टक्के वाढ करण्यात आली. यावेळी देखील काँग्रेसची सत्ता होती. म्हणजे पहिल्या आयोगापासून तर सहाव्या आयोगापर्यंत वेतन वाढ करताना काँग्रेस सरकारने वेतन वाढ केली. त्यानंतर सातव्या वेतन आयोग दोन हजार सोळा साली लागू करण्यात आला. यावेळी देशामध्ये भाजपची सत्ता होती. वेतन आयोगाने फक्त चौदा टक्के इतकी वाढ वृद्धी केली. वेतन आयोगाने वेतन आयोग वृद्धीचा चार्ट पुढील प्रमाणे आहे. वेतन आयोग वर्ष आणि वेतन वृद्धी. पहिला वेतन आयोग एकोणीसशे सत्तेचाळीस चाळीस टक्के वाढ, दुसरा वेतन आयोग एकोणीसशे एकोणसाठ पन्नास टक्के आयोग, तिसरा वेतन आयोग एकोणीसशे त्र्याहत्तर साली पंचवीस टक्के, चौथा वेतन आयोग हा एकोणीसशे शहाऐंशी साली चाळीस टक्के, पाचवा वेतन आयोग एकोणीसशे शहाण्णव पस्तीस टक्के वाढ, सहावा सातवा सहावा वेतन पाचवा वेतन आयोग एकोणीसशे शहाण्णव पस्तीस टक्के वाढ, सहावा वेतन आयोग दोन हजार सहा चाळीस टक्के वाढ आणि सातवा वेतन आयोग चौदा टक्के वाढ. तर आता सात आठवा वेतन आयोगाच्या बाबत कोणतेच सरकार विचार करत नाही. मित्रांनो, या चार्ट वरून आपला आपण लक्षात घ्या कोणत्या सरकारची सत्ता आली. म्हणजे कशा प्रकारचे बदल होतात आणि कोणते बदल होतात हे या चार्टहून लक्षात येते. म्हणून आपण आपल्या मताच्या किम-, एक मताच्या किमतीनुसार सरकार हे निर्धारित करू शकता आणि त्यासाठी Active Education YouTube चॅनलने आपला आतापर्यंत लागू करण्यात आलेले आयोग आणि त्यांची आकडेवारी आणि सत्ता याबाबत सविस्तर माहिती दिलेली आहे आणि ही माहिती आपण जाणून घेतली आहे. तर ही माहिती आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.